श्री Swami Samarth. आजच दिंडोरी प्रणित श्री Swami Samarth सेवा केंद्रात 108 आरतीला उपस्थित राहण्याचा संकल्प घ्या. आरती म्हणजे आर्ततेने दिलेली हाक. ज्या सेवेकऱ्यांना आपले सगळेच प्रश्न मार्गी लावावे असे वाटत असेल तर त्यांनी स्वामींच्या 108 आरतीला हजेरी लावावी. प्रश्न, स्वामींच्या केंद्रात आरतीला का जावे? उत्तर, आपण ज्या वेळेस आरतीला हजर राहतो त्यावेळेस आपल्या मस्तकाभोवती पितरांचे दोष, कलियुगाचे दोष, आपल्या पूर्वजन्मीचे दोष हे सतत एका वलयचक्रात गोल गोल फिरत असतात. म्हणून आपणास सतत अडचणी येत असतात. मग त्यांचे स्वरूप अनेक प्रकारचे असतात, जसे आर्थिक, नोकरी समस्या, विवाह समस्या, संतती समस्या, घरातील विनाकारण वाद, अजून बरेच काही. पण ज्यावेळी आपण आरतीला उभे असतो त्यावेळेस देवतांची, गुरूंची, महाराजांची दृष्टी त्या वलय चक्रावर पडते आणि ते दोष हळूहळू कमी होऊ लागतात. काहींचे दोष कमी असतील तर त्यांना लवकर फरक जाणवतो, तर काहींना थोडा वेळ लागतो. म्हणून कमीत कमी 108 आरत्यांना तरी खंड न पडू देता हजेरी लावावी. जसजसे आपले 108 आरती पूर्ण होत जातात तसतसे आपले सगळे प्रश्न स्वामी महाराज मार्गी लावतात. श्री Swami Samarth.